जागतिकीकरणानंतरच्या काळात शेतीवर अवलंबून असलेल्या समाज घटकांची वाताहत झाल्याचं चित्र महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात पाहायला मिळतं. त्यामुळंच गुजरातमधील पाटीदार, हरियाणातील जाट, राजस्थानमधील गुज्जर अशा वेगवेगळ्या समाजांकडून आरक्षणाच्या मागणीसाठी वेळोवेळी मोठी आंदोलनं झाल्याचं पाहायला आपल्याला मिळालं. आंदोलनाच्या दबावाखाली राज्य सरकारांनी काही निर्णय घेतले पण परंतु ते पुढं सर्वोच्च न्यायालयात टिकले नाहीत. मराठा समाजाच्या आरक्षणाचाही तसंच होताना दिसलं आणि आता सुद्धा देखील होईल अशी शंका आहे. आरक्षण हा गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही. आरक्षणासाठी मागासलेपण गरजेचं असतं. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपण महाराष्ट्राच्या मागासवर्गीय आयोगानं एकदा मराठा समाजाच्या शैक्षणिक सामाजिक मागासलेपणावर शिक्कामोर्तब केलं होतं, परंतु त्याचा पाया कच्चा होता. त्याचमुळं त्यावर उच्च न्यायालयाकडून मिळवून घेतलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकलं नव्हतं. त्याच संदर्भातील पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयाकडे अजूनही प्रलंबित आहे. त्यावर अनेकांच्या आशा असल्या तरी त्यातून काही पदरात पडण्याबाबत कायदेतज्ञांना आशा वाटत नाही. अशा परिस्थितीत आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं हाच आरक्षण मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे. अंतरवाली सराटीपासून सुरू झालेलं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन खरं तर मराठवाड्यातल्या निजाम काळातील कुणबी दाखल्यांपुरतं मर्यादित होतं, परंतु अंतरवाली सराटी येथे झालेल्या लाठीमारानंतर त्याचा भडका उडाला आणि ते मराठा आरक्षणाचं आंदोलन पूर्ण राज्यभर उभं राहिलं. इथं दोन हजार सोळाची पुनरावृत्ती झाली असं दिसतंय. म्हणजे कोपर्डीच्या इथली तरुणावरच्या तरुणीवरच्या बलात्कारानंतरच्या शोकसंतप्त भावनेतून मराठा समाजाचे मोर्चे सुरू झाले आणि ते पुढं मराठा आरक्षणाच्या वळणावर पोहोचले. भावनिक मुद्द्यावरील आंदोलनाला प्रतिसाद मोठा मिळतो, परंतु ते भावनिकच असल्यामुळं लाट ओसरली की ते सगळं विरून जातं. दोन्ही वेळा तसंच झालं. याचा अर्थ या आंदोलनातून काहीच साध्य झालं नाही असं नाही. कुणबी असलेल्यांना कुणबी दाखला मिळवण्यासाठी सरकार दरबारी झडती द्यावी लागत होती, परंतु जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं कुणबी दाखला मिळण्याची प्रक्रिया सोपी झाली. किंबहुना सरकारी यंत्रणेकडूनच ते दिले जाऊ लागले. ती संख्या कितपर्यंत पोहोचणार आहे हे नजीकच्या काळात कळेल. हे आंदोलनाचं यश मान्य करावं लागेल. कुणबी दाखले मिळणं सोपं झालं. कोणत्याही प्रश्नासाठीचा लढा सातत्यानं द्यावा लागतो, त्यातून मागणीच्या पूर्ततेकडे जाता येतं. जरांगेंचं आंदोलन मागच्या तुलनेत थोडं पुढं सरकलं आहे, परंतु गर्दी जमवून प्रश्न सोडवता येणार नाही. तो कायद्याच्या चौकटीतच सोडून घ्यावा लागेल. शेती उद्ध्वस्त झाल्यामुळं मराठा समाजाची अवस्था दयनीय झाली. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांपैकी नव्याण्णव टक्के शेतकरी मराठा समाजातले आहेत, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. या समाजाला आर्थिक अरिष्टातून बाहेर काढण्याची आवश्यकता आहे. आरक्षण हा त्यासाठीचा एक मार्ग आहे, हे खरं आहे, परंतु केवळ तोच एकमेव मार्ग आहे असं जे मराठा समाजातील तरुणांच्या डोक्यात भिनवलं आहे, ही सगळ्यात गंभीर गोष्ट आहे, सगळ्यात महत्त्वाची आणि गंभीर ही बाब आहे. त्याचमुळं कुणीही आरक्षणाची हळी दिली की हजारोंच्या संख्येनं लोक त्याच्या मागे धावत सुटतात. मराठा क्रांती मोर्चांना मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभी राहिलेली गर्दी पाहिल्यावर त्याची प्रचिती येते.
अशा रीतीनं भावनिक लाटेवर स्वार होऊन मराठा समाज एकटवला की त्याला भ्रमित करण्यासाठी काही यंत्रणा कार्यरत होतात. मराठा समाजातील राजकीय नेत्यांनीच मराठा समाजाचं नुकसान केल्याचा अपप्रचार जोर धरू लागतो. आरक्षणामुळे चाळीस टक्केवाल्यांना नोकऱ्या मिळाल्या, ते डॉक्टर इंजिनियर झाले आणि मराठा समाजातील नव्याण्णव टक्के मिळवणारी मुलंही मागं राहिली. अशा प्रकारचे हास्यास्पद हास्यास्पद दावे करण्यात येतात. यातून एक प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे एकेकाळी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक समाजाची परंपरा खंबीरपणे उभी करणारा, जोपासणारा मराठा समाज प्रगल्भ कधी होणार? भावनेच्या लाटेवर स्वार झालं की भल्या भल्यांची मती गुंग होते आणि वास्तव्याचं भान राहत नाही. तसंच मराठा आरक्षणाबाबत घडताना दिसून आलं. मराठा समाजाच्या या भाबडेपणाचा फायदा राजकीय नेते घेतात, त्यांना आश्वासनावर झुलवत ठेवतात. निवडणुकीच्या तोंडावर हा खेळ हमखास खेळला जातो. दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या तोंडावर पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारनं नारायण राणे समिती नेमून त्यामार्फत मराठा समाजाला आरक्षण दिलं. ते पुढं उच्च न्यायालयात टिकलं नाही. त्यानंतरच्या काळात भाजप शिवसेनेचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तोंडावर मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेऊन उच्च न्यायालयामार्फत आरक्षण मिळवलं, त्यावर निवडणुका लढवल्या, परंतु ते सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. आणि आता पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं टिकणारं आरक्षण देण्याचं आश्वासन देऊन मराठा समाजाचं आंदोलन तुर्तास थोपवलं, तुर्तास ते थांबवण्यात सरकारला यश आलं. बारा महिने चोवीस तास राजकारणाच्या बाता मारणाऱ्या मराठा समाजातील काही तरुणांना हे राजकारण कळत नसेल असं तर असं तर म्हणू शकत नाही. आमच्या सरकारनं मराठा समाजाला उच्च न्यायालयात टिकणारं आरक्षण दिलं, परंतु महाविकास आघाडी सरकारला ते सर्वोच्च न्यायालयात टिकवता आलं नाही असा दावा देवेंद्र फडणवीस करतात. त्याच धर्तीवर मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, ती मी पूर्ण करत आहे. दिलेला शब्द पाळणं ही माझी कार्यपद्धती आहे असं एकनाथ शिंदे बिनधास्त सांगतात. आणि वस्तुस्थिती अशी असते की Maratha Aarakshan न्यायालयाच्या कसोटीवर टिकलेलं नाही आणि भविष्यातही टिकण्याची शक्यता थोडीशी धूसर आहे. मराठा समाजाची एकदा फसवणूक झाली तो सरकारचा दोष म्हणता येईल, दुसऱ्यांदा फसवलं गेलं त्याचंही खापर सरकारवर फोडता येईल, परंतु मराठा समाज पुन्हा पुन्हा स्वतःची फसवणूक करून घेणार असेल तर त्यासाठी सरकार किंवा राजकीय नेत्यांना दोष देता येणार नाही. त्या संदर्भात मराठा समाजानं आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळणं ही काळाची गरज आहे आणि ते मिळायलाच हवं. कायदेशीर पातळीवरची लढाई सुरू ठेवायला हवी. तोपर्यंत त्याला असलेले पर्याय प्रभावीपणानं मराठा समाजातील तरुणांनी तरुणींनी वापरले पाहिजेत. आर्थिक मागासांसाठी असलेल्या दहा टक्क्यांच्या आरक्षणाचा लाभ घ्यायला हरकत नाही. शैक्षणिक बाबींमध्ये ओबीसी समाज घटकांना ज्या सवलती मिळतात त्या मराठा समाजाला कशा मिळतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. आरक्षणाच्या मानसिक सापळ्यातून बाहेर पडून मराठा तरुणांनी काळाची आव्हानं ओळखून नवनवीन क्षेत्रात ज्या ज्या गोष्टी प्रगती करायला आहेत त्यात केल्या पाहिजेत. ग्रामपंचायत निवडणुकीत खुल्या गटातूनही आपणच आणि कुणबी दाखला मिळून ओबीसीच्या जागेवर आपले सगळे सोयरे असल्याचं भुक्कड राजकारणापासून स्वतःची सोडवणूक करून घ्यायला हवी. मराठा समाजांना आपली सामाजिक समज वाढवण्याची गरज आहे. मराठा तरुणांनी प्रजेच्या मानसिकतेतून बाहेर पडून नागरिक म्हणून आपला विकास कसा होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतरच आरक्षणासारख्या प्रश्नांच्या वास्तव्याकडे त्रयस्थपणाने बघता येईल. तामिळनाडूच्या मुद्द्यावरून राजकारणी आणि अनेक तज्ज्ञ दिशाभूल करतात. मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करताना तामिळनाडूचा दाखला देऊन सातत्यानं दिशाभूल केली जाते. तामिळनाडू संदर्भातली नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे नीटपणे न सांगता बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला जातो. वस्तुस्थिती अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यांवर ठेवली आहे. हे बंधन सर्वांवर आहे, तसंच ते महाराष्ट्र सरकारवरही आहे. त्यामुळं मराठा समाजासाठी सोळा टक्के आरक्षण दिल्यामुळं जे आरक्षण अडुसष्ट टक्क्यांवर गेलं ते कायद्याला धरून नव्हतं. याच अनुषंगानं नवव्या परिशिष्टाची चर्चा केली जाते. तामिळनाडूनं जे एकोणसत्तर टक्के आरक्षण ठेवलंय ते एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये ठेवलं होतं. त्यावेळी नवव्या परिशिष्टात जो कायदा घातला जाईल तो घटनेच्या इतर तरतुदींपासून मुक्त होता. नवव्या परिशिष्टात जो कायदा घातला जाईल तो मूलभूत हक्कांना धक्का देणारा असला तर रद्द करता येत नव्हता. दोन हजार पर्यंत ती परिस्थिती कायम होती. दोन हजार सात मध्ये सर्वोच्च न्यायालयानं असा निकाल दिला की नवव्या परिशिष्टात कायदा घातला आणि तो मूलभूत हक्कांच्या विरोधात किंवा घटनेच्या पायाभूत तरतुदींच्या विरुद्ध असेल तर तो रद्द करता येतो, असं सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निकालात स्पष्ट सांगितलं. तामिळनाडूची अशी वस्तुस्थिती असताना आपल्याकडील अनेक स्वयंघोषित कायदेतज्ञ मराठा आरक्षण नवव्या सूचीत घालण्याचा सल्ला देत असतात. त्यापेक्षा संसदेत कायदा करण्याच्या सोप्या आणि वस्तुनिष्ठ असलेल्या मुद्द्याला मात्र सोयीस्कररित्या बगल दिली जाते. कोणीही संसदेत कायदा करा, महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील खासदारांनी एकत्र येऊन संसदेत कायदा करावा अशी मागणी कोणीही करत नाही. यामागचं राजकारण समजून घेण्याची मराठा समाजातील तरुणांना आणि इतर लोकांना आवश्यकता आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि बेल आयकन दिसतंय ते दाबा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.